तर मुळात काय आहे, आपल्याकडे मूल्य शिक्षण हा विषय शाळेमध्ये आला आणि मग शाळेमध्ये फळ्यावर दहा मूल्य लिहून ठेवायची आणि ती यादी पोरांनी पाठ.
हं.
मूल्य शिक्षण हे असं शिकवून नाहीये, ती मूल्य रुजवावी लागतात आणि जिथे ती नीट रुजवली जातात ना तिथे कार्यक्रम मस्त होतो.
हं. हं. हं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये काही न सांगता सगळी मूल्य रुजवली जातात, म्हणजे स्वरूप वर्धनीमध्ये, पण त्याच्यामध्ये तो जो भाव असायला लागतो ना तो भाव येतो. आणि म्हणून ही गीतं मी केली की ज्याच्यामध्ये ते भिडलं पाहिजे ना. हिंदी गीत चांगलं आहे, ए मेरे वतन के लोगो उत्तमच आहे, कवी प्रदीपांनी केलेलं आणि लता मंगेशकरांनी म्हटलेलं, पण त्याच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ नाही कळत.
हं, हं. उत्तमच आहे, फारच छान आहे. हो.
इथे म्हणजे मराठीत असलं ना की शंभर टक्के अर्थ कळतो, कुठलाही नाही.
हं, हं. हं.
म्हणजे अगदी त्या गीतापूर्वी मी सांगतो ना, इतनी शक्ती हमें देना दाता, माहिती आहे तिथे नाही, पण हिंदीत नाही कळत, मुलं मनापासून म्हणतात ते खरं, मग मराठीतच केलं.
हं.
इतकी शक्ती आम्हा द्यावी देवा, आत्मविश्वास कमी ना पडावा, सत्याचा पथ चालताना पाय चुकीचा कधी ना पडावा. हे केलं आणि मग मध्येच सांगायचं, मध्ये माय कॉमेडी, पाय चुकीचा म्हणजे काय, कॉपी करायची नाही, आणखी मजा यायची.
<laughs>
पण मराठीत असं कधी समजायचं. मग अशी.